नमस्कार, मी मधुरा. नमस्कार, मी मधुरा आणि आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. येस, जसं की तुम्हाला माहीत असेल, आपण अल्पोपहारची सिरीज सुरू केली आहे. हा पाचवा भाग आहे आणि जर टायटल तुम्ही वाचलं असेल तर मस्त नो गॅस नो फ्लेम ही रेसिपी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळे घरी असतात, परीक्षा झालेल्या असतात, सुट्टी सुरू असते, पाहुणे मंडळींची ये-जा सुरू असते. मग अशा वेळेस ना हा पटकन होणारा पदार्थ आहे जो मला प्रचंड आवडतो. पण मंडळी जॉईन होऊ देत, मग आपण सुरू करूयात. किती मंडळी जॉईन झालेली आहेत? मंडळी आणखी जॉईन होत आहेत. थोडंसं आपण थांबूयात आणि बोलता बोलता तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून कळवा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. रेसिपीशी निगडीत काही प्रश्न असतील, काही रेसिपी फसल्या असतील, काही फसत असतील, जे काही असेल ते, तर रेसिपी रिलेटेड जे काही असेल ते मी नक्की प्रयत्न करेल उत्तर द्यायचा. मंडळी आणखी जॉईन होत आहेत. थोडे आणखी मंडळी जॉईन झाली ना की मग लाईव्ह कसं होतं, सगळ्यांपर्यंत ते पोचतं कॉन्टेंट किंवा व्हिडिओ, त्यामुळे मग थोडं थांबूयात आपण. बोलता बोलता थंबनेल पण अपडेट केली मी. Yes yes yes. चला, तुम्ही कुठून कुठून लाईव्ह जॉईन झालेला आहात कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्रातून, भारतातून, जगातून कुठून आजचं लाईव्ह बघताय? सो तुमच्याकडे मला यापूर्वी आपण खूप सारे प्रकार बघितलेले आहेत, पण याची काय खासियत आहे ते सांगते. मंडळी जॉईन होत आहेत. गरडेलची, मराठवाड्यातलं gardel मला प्रचंड आवडतं. गरडेलची रेसिपी पोस्ट केली आहे, कच्चा चिवड्याची रेसिपी पोस्ट केली आहे. सो तुम्हाला अशा नो कुक रेसिपी हवं असेल ना तर kachcha chivda by Madhura's recipe search करा, gardel by Madhura's recipe search करा. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सुमनजी शेंडगे, हाय ताई, मी सांगलीतून. हॅलो सुमनजी. उमाजी खनज सोलापूरवरून, हॅलो उमाजी. संगमनेरवरून रंजनाजी भुजबळ, अंशजी बँडगर व्लॉग आंध्र प्रदेशवरून. सो अंशजी मला वाटतं व्लॉगिंग करतात, त्यांचं चॅनल आहे, जाऊन नक्की सबस्क्राईब करा. प्रशांतजी वैद्य, महाराष्ट्र मुंबई, येस. मी पालघरवरून आहे. निलसेनजी, हॅलो हॅलो. सिन्नर, अरे वा. सुनंदाजी एरंडे सिन्नरवरून. नाशिक चांदवड, चांदवड पण माझं अगदी आवडीचं गाव आहे. नितीनजी चांदवडवरून जॉईन झालेले आहे. अनिताजी शहा, नवी मुंबई, बेंगलोर. सो अशा वेगवेगळ्या भागातून मंडळी जॉईन होत आहे. तर तुम्हाला हे लाईव्ह कसे वाटत आहे? सो तुमचा काही फीडबॅक असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आपलं दुसरं चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, तिथे देखील आपण लाईव्ह करतो. तिथे आत्ता आपण चटण्यांची रेसिपी सुरू केलेल्या आहेत आणि इथे अल्पोपहारची सिरीज आपण सुरू केली. पण यामध्ये टिपिकल फक्त पोहे, उपीट, इडली, उपमा हे न देता जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत ते तुमच्यापर्यंत पोचावे याकरता हा लाईव्हचा घाट मी घालते. तर यामध्ये आपण गेल्या भागामध्ये गव्हाळं कसं करायचं ते बघितलं, त्याच्या आधी खांडवी कशी करायची ते बघितलं. सो असे वेगळे वेगळे पारंपरिक पदार्थ या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मला घेऊन येता येतात, याचा मला जास्त आनंद होतो. सो गव्हाळं प्रचंड चवदार लागतं. सो लास्ट गुरुवारी मी गेल्या गुरुवारी गव्हाळं केलं असे होतं. गेल्या गुरुवारचं लाईव्ह तुम्ही नसेल बघितलं तर जाऊन नक्की बघा. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. पाहुणे मंडळी घरी येणार असतील तर फटाकन हे गव्हाळं तयार होतं. तहान लाडूची पण रेसिपी पोस्ट केली होती. सो असे छान छान नाचणीचं आंबील केलेलं आहे. सो असे बरेच पदार्थ आपण दाखवणार आहोत की जे अगदी पारंपरिक आहेत, आपल्याला विस्मरणात गेलेत, पण आता लाईव्हच्या माध्यमातून त्या पदार्थांना उजाळा द्यायचं काम करूयात. चैत्रालीजी धर्माधिकारी, चपातीसाठी कोणता तवा वापरावा? सो रोजच्या वापरासाठी मला जो योग्य वाटतो तो म्हणजे लोखंडी तवा. मी माझ्या घरी पण भाकरी करो, रोजच्या पोळ्या करो, तर मला लोखंडी तवा, जाडजूड माझ्याकडे लोखंडी तवा आहे, त्याच्यावर मी करते. छान जातं, सोपं पडतं आणि एकसारखा तो भाकरी असेल किंवा चपाती असेल, पोळी असेल, भाजली जाते. पद्मश्रीजी दीक्षित, मला पटकन काही करायचं असेल की मी लगेचच मधुराज रेसिपी पाहते. मनापासून धन्यवाद. चला मंडळी जॉईन होत आहेत. मी तुझ्या लाईव्हमधून खूप खूप सुंदर रेसिपी शिकले. कश्यपची math academy, thank you so much. Bappa lovers, तुम्ही गावी येऊ शकता का? मला गावी जायला आवडतं. <laughs> लव फ्रॉम गोवा, खूप छान. Thank you Poojaji Mane.
Omkarji Sanap, chivda recipe upload करा न्यू. येस, चिवड्याचे खूप साऱ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. चिवडा बाय मधुराज रेसिपी सर्च करा, तुम्हाला बघायला मिळतील, ज्यामध्ये अगदी घरातले जे आपले कांदे पोह्याचे पोहे असतात त्याचा चिवडा मसाला करून चिवडा केलेला आहे, भाजक्या पोह्यांचा चिवडा आहे, पातळ पोह्यांचा चिवडा आहे. सो चिवडा बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. Bhadang by Madhuraj recipe search करा. भडंगाचे भरपूर व्हेरिएशन आपण बघितलेत, सांगलीचं bhadang, त्याचबरोबर कोल्हापुरी bhadang. आता आज आपण पंढरपुरी भत्ता करणार आहोत आणि हाच पंढरपुरी मुरमुरे वापरून पंढरपुरी चिवड्याची पण रेसिपी मी दाखवणार आहे. पण ती रेसिपी सविस्तर असेल, कारण त्यामध्ये छान असा मसाला वगैरे वेगळाच प्रकरण असतं ते. सो येईल लवकरच ती पण रेसिपी. पण आज आपण पंढरपुरी भत्ता, भेळ भत्ता कसा करायचा ते बघणार आहोत. चला, बऱ्यापैकी मंडळी जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे, तरी एखाद मिनिट थांबू आपण. बरं, आपलं मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण इथे मस्त असा लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये 4 चमचे, 4 मेजरिंग कप आहेत आणि जाडजूड वजनदार उत्तम दर्जाचे हे कप आहेत. त्यासोबत ये हृदय ते ते हृदय म्हणजे आपलं मधुराज रेसिपीकडून माझ्या मनातल्या काही भावना आहेत, माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं आपण म्हणतो ना, असं छानसं पोस्टकार्डच्या स्वरूपात, हस्तलिखितच्या स्वरूपात हे पोस्टकार्ड या कपसोबत मी तुम्हाला पाठवणार आहे. आणि हे बघून आहे ना तुमच्या चेहऱ्यावर मस्त असा एक स्मितहास्य येणार याची खात्री मी तुम्हाला देते. सो नक्की madhurajrecipeclub.comवर जाऊन चेक करा, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर कराल, काही क्वेरीज असतील, प्रश्न असतील, आमच्या कस्टमर केअरच्या ताया आहेत ना, एक कमाल आहेत, धमाल आहेत. सो तुम्हाला काही प्रश्न असतील तर व्हॉट्सॲप नंबरही देते, तिथे जाऊन फक्त मेसेज करा आणि तुम्हाला लगेचच रिप्लाय येईल. चला आता मटकी भेळ दाखवा एकदा, नक्की मी प्रयत्न करेल. मटकी भेळमध्ये काय असतं, भेळसारखी भेळ फक्त मटकी हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेली असते, उकडून घेतली असते, बाकी भेळसारखीच भेळ असते, असं काही फार जगावेगळं त्यामध्ये नसतं. चला आता हा पंढरपुरी भेळ भत्ता करतोय, तर त्याच्यासाठीचा एक बेसिक आधी आपण मसाला तयार करूयात. तर इथे 4 लसूण पाकळ्या अशा किसून किंवा ठेचून घेऊ शकता, ज्यामध्ये आपण काळा मसाला घेतोय. तर तुमच्याकडे जो कुठला मसाला उपलब्ध असेल ना तो मसाला घेतला तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये आपण घालूयात चवीपुरतं मीठ, आणि कच्चं तेल. हाच आपला मसाला, याचीच चव किंवा स्वाद या भेळ भत्त्याला कमाल येते. हे बघा, थोडं तेल जास्त घातलं तरी हरकत नाही, कारण हा मसाला आपल्याला पूर्ण चिवड्याला लावून घ्यायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडंसं तेल आणखी घालते. फोडणी अशी ॲज सच यामध्ये अजिबात नाही आहे, जी काय चव आहे ती या मसाल्याची. आता इथे हे मुरमुरे आहेत, हे पंढरपुरी मुरमुरे आहेत. हे बघा, माझी आई आत्ता पंढरपूरला गेली होती तेव्हा ती घेऊन आली. हे वेगळ्या प्रकारचे चुरमुरे असतात, वेगळ्या प्रकारचा तांदूळ वापरून केलेले असतात. हे बघा, असे ठिसूळ असतात, भरीव नसतात आतमध्ये आणि असे काचेसारखे पारदर्शक असतात. हे असे मुरमुरे आपल्याला घ्यायचे. बरं, आता हे मुरमुरे नसतील ना तर आपल्या घरातले भडंगसाठी, भेळीसाठी जे चुरमुरे असतो ते वापरले तरी चालेल. मला माहिती आहे, मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे हे नाही आहे, मग आम्ही कसं करणार? काही काळजी नका करू. याची गोष्टच वेगळी, याची चव खूप वेगळी लागते या मुरमुऱ्यांची. भट्टीच जिथे असतात ना, इथे मुरमुरे विकतात, फरसाण विकतात, त्यांच्याकडे हे अगदी सहज मिळतात. पण नाही मिळाले तर मग आपले भेळीचे किंवा भडंगाचे चुरमुरे वापरा. आता हा मसाला यामध्ये घालायचा आणि हे प्रकरण ना हातानेच करायचं, त्याच्याशिवाय तो मिसळला जात नाही. हे बघा, छान हा काळा मसाला, लसणाचा स्वाद या मुरमुऱ्याला लागला पाहिजे, त्याचा रंग आला पाहिजे याला. वा वा वा, बघा कमाल दिसतोय. आता हा bhel bhatta आहे ना, हा अगदी ऐनवेळेस करायचा आणि ऐनवेळेस खायचा प्रकार आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत तयार होतो, पण संपतो तोही 5 मिनिटाच्या आत, इतका तो चवदार लागतो. चला आता हे बघा, मसाला छान आपला आपण मिसळून घेतलाय. ऑलरेडी त्याचा मस्त असा सुवास दरवळतोय, काळा मसाला, त्यामध्ये लसूण, तेल, मीठ. आहा हा हा हा. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा सगळाच घालते, थोडा ठेवते चला गार्निशसाठी. आता कैरी सीझनमध्ये आहे त्यामुळे कच्च्या कैरीच्या फोडी सालासकट मी घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, भाजके शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे घातले, भाजके नसेल तरी चालेल. आणि थोडीशी शेव, शेव घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली काहीच हरकत नाही. आता हे असं छान मिसळून घ्यायचं.
वा वा वा, अशी पार्टी होते ना उन्हाळ्यात ही सगळी. चला मी हात धुवून येते. चला तर आता इथे आपला bhel bhatta तयार आहे. तुम्हाला आवडतो की नाही bhel bhatta, कमेंट करून नक्की कळवा. आता काही नाही, म्हणजे आम्ही तर काय करायचो, आजी अशी की वाढत पण नसायची आम्हाला, परात किंवा मोठ्या एखाद्या ताटलीमध्ये हे करायचं, असं पातेल्यात ताटलीत जे काय असेल ते सगळ्यांनी असं गोल करून बसायचं, सर्कल करून बसायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. इतकं ते पार्टीच जवळपास उन्हाळ्यातली आमच्यासाठी ती पार्टी असायची. आता हे सर्व कसं करायचं ते बघूयात. हे बघा, खरं तर असंच खायचं जे तुम्हाला मी आधी सांगितलं, तरी पण आता तुम्हाला दाखवायचे, त्यामुळे सोपस्कार तर करावे लागतात की नाही. हे सगळं बाजूला काढते, जरा स्वच्छ करते. यावर थोडासा पुन्हा कांदा, शेव आणि मस्त तिखट मीठ लावलेली कैरीची फोड. आ हा हा हा, आलं की नाही तोंडाला पाणी. <laughs> सो असा आपला मस्त bhel bhatta तयार आहे. बोलता बोलता गप्पा मारता मारता गॅस न पेटवता तयार केलेला आहे. खूपदा मला विचारलं जातं की गॅस न पेटवता काय करू शकतो, तर असे आपले बरेच पारंपरिक पदार्थ आहे जे अगदी तुम्ही सहज करू शकता. कैरी, वा, कैरीच्या ऐवजी काकडी बारीक चिरून घातली, टोमॅटो घातला तरी चालेल, पण टोमॅटोने काय होतं ना, मुरमुरे लगेच चिमतात, त्यामुळे शक्यतो टोमॅटो घालायचं टाळा. या मुरमुऱ्यांनाच इतकी कमाल चव आहे. वा. चला पुन्हा भेटूयात अशाच मस्त लाईव्हसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.